नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार, आम्ही तुमच्या संपर्कात आहोत System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशक अधिक तपशीलवार पाहू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. आम्ही विचारात असलेल्या संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सकडे अधिक काळजीपूर्वक पाहण्याचा सल्ला देतो. आम्ही कंपनीचे मुख्य मूलभूत निर्देशक पाहू. Gentex Corporation, ticker G N T X. हे पुनरावलोकन अठरा जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Gentex Corporation उपवर्गातील आहे. ऑटो इलेक्ट्रॉन तेहत्तीस संस्था मूल्यांकनात भाग घेत आहे, जे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवरील निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी आठ गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण शून्य पूर्णांक सात गुण आहे. सर्वसाधारणपणे बाजाराच्या चौकटीत जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर तुम्ही पाहू शकता की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीसाठी आठच्या स्कोअर विरुद्ध Gentex Corp. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Gentex Corp आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Gentex Corporation वजा सदतीस पूर्णांक नऊ टक्केची गतिशीलता दर्शविली. बारा पूर्णांक नऊ टक्के उपश्रेणीमधील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध कंपनीचे बाजार भांडवल Gentex Corp चार पूर्णांक आठ दोन अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे तीन अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे दोन डॉलर सत्तेचाळीस सेंट अब्ज आहे. ताळेबंद भांडवल सव्वीस डॉलर अब्जसह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Gentex Corp उपवर्गात बाजार भांडवल चार पूर्णांक सहा नऊ टक्के आहे. पुस्तक मूल्य नऊ पूर्णांक सहा शून्य सात टक्के आहे.
बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. कंपनीवर कोणतेही कर्ज नाही. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर बारा पूर्णांक पाच आहे. उपवर्ग शून्य साठी सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा तीनशे शहाऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी नफा चारशे अकरा डॉलर दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक एक आहे. उपवर्गातील सरासरी दोन पूर्णांक सहा आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार तीनशे डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल दोन हजार चारशे चाळीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. सीमांतता सोळा पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे तीन पूर्णांक एक टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा दोन पूर्णांक सात आठ एक टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकोणसत्तर टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम सातशे ऐंशी हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी चारशे बासष्ट हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफा बासष्ट पूर्णांक चार हजार डॉलर्स आहे. वजाच्या उपश्रेणीमध्ये सरासरी सह पाच पूर्णांक पाच हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी कंपनीचा महसूल वाटा तीन लाख बहात्तर हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये एकशे अठ्याहत्तर हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्री खंड चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
उपश्रेणीसाठी सरासरी सात पूर्णांक सात टक्क्यांच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्सचा वाटा तीन पूर्णांक सहा टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी चव्वेचाळीस टक्के पातळी दाखवते. Gentex Corporation उपवर्गात ही पातळी पन्नास टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे एकवीस डॉलर सेहेचाळीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे चोवीस डॉलर शहात्तर सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून Gentex Corporation मूल्यांकनाची संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. एकवीस डॉलर पंचेचाळीस सेंट वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे रेटिंग व्यापैकी उच्च आहे. या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित होते. अकीमच्या निर्देशांक नफा घ्या चोवीस पूर्णांक आठ वर सेट आहे. स्टॉप लॉस अठरा पूर्णांक एक वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर ओ यू एस टी विक्रीसाठी संतुलित ऑर्डर आहे. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.